नमस्कार, Navnath Patil Vlogsमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सो आज निघलो आपल्या गाडीवर जायला. त्याच्या अगोदर आपण करू पहिला नाश्ता रेडी आपला. बघूया झालाय का नाश्ता आपला. पाव आणायला जायला लागेल दुकानावर. सो एवढ्या दिवस आपण सुट्टी केली आहे गाडीवर. लग्नाचे वेळेस सुट्ट्या झाल्या आपल्या चार पाच. परत त्याच्यानंतर एक दिवस गाडीवर गेलो, मग त्याच्यानंतर आपण गेलो गोव्याला, ते गेले चार दिवस, चार पाच दिवस त्या सुट्ट्या झाल्या. सो आता आपण आपल्या गाडीवर कंटिन्यू राहणार. चला, सो या नाश्ता करायला आता आपला नाश्ता रेडी झाला आहे. ऑमलेट आणि पाव हाफ फ्राय केला आहे. या नाश्ता करायला. सो चला, नाश्ता वगैरे आपला झाला. आपण आता निघू आपल्या गाडीवरती. ही गाडी बघा, काल रात्री धुवून ठेवली मी. रात्री गाडी धुवून ठेवली मस्त की खूप घाण झाली होती. सो आता ते काढूया आणि गाडी पण काढूया. नमस्कार मंडळी, कधीपासून ट्रिपच चालू होत्या आपल्या. नाक्यावर आलो, तिकडनं मग आपण माफ्याला गेलो. माफ्यावरनं मग परत वापस एकदा एक ट्रिप भरली, मग गेलो आपण बिझनेस पार्कमध्ये. त्यानंतर आता ही तिसरी ट्रिप भरून तीन ट्रिप मारल्या आपण अशा. आता तिसरी ट्रिप मारली ती आपण मारली ती डायरेक्ट घनसोलीला गेलो आपण. घनसोली स्टेशनला गेलो. घनसोली स्टेशनवरनं गाडीमध्ये गॅस भरला, गॅस भरून झाला. आता आपण निघलोय आपल्या घरच्या प्रवासाला. चला आता घरी जाऊ, भेटू आपण तुम्हाला. सो आत्ताच घरी पोचलोय. हे बघा काय चालू आहे, भांडी घासायला चालू आहे इथं अजून. रिद्धी उठली का? हा का? बघा आता माई दाखवते तुम्हाला. माव माऊ या का उभं राहून कोण वाटलं बीते का?
तिने बरोबर ओळखला पप्पा आले.
हा हा उभं राहून कोणी वाटलं बीते का?
पप्पा माझ्या, पप्पा माझ्या, पप्पा माझे
ती कुठे आहे बघूया. दादा कुठे आहे? दादा दादा कुठे आहे? थांब, तिकडे नको जाऊ, तिकडे नको जाऊ, ओला आहे तिकडे. इकडे
किती करते
चले ये, चले ये,
ना ग, ती हो ना माझी ती ती हिने दिलेली, तिने घेतलेली बातमी.
पा दे बाबाला पा. आला आला आला. सो आपली ड्युटी चालू झाली आता. रिद्धीला सोडायची शाळेत, तिला शाळेत सोडूनच आलो आता. आता जेवून घेतो कारण वाजला आता पावणे एक. सो या जेवायला तुम्ही पण. हे बघा जेवण वाढतं आपल्याला. त्यांचा उपवास असतो ना, मग आपल्याला नॉनव्हेज लागतो, चिकन. सो घेतलाय जेवायला आता, तर या जेवायला तुम्ही पण. मस्त जेवण जेवलो आता. आता जाता आणि मस्तपैकी झोपता, कारण लय जेवलो मी आता. तिला ती आता भांडी धुतं आणि कपडे वाळत टाकायला चालले. माई बी माझी झोपली आता, माई पण झोपले, आपण पण जाऊन झोपू आता. चला. सो आता वाजल्या साडेपाच. माई बघा माझ्या मागे लागले. ती मला सांगते बघा पाकिट मागते, बघा पाकिट. पाकिटाला हात लावते, ती सांगते पैसे दे. थांब देतो तुला पैसे पाहिजे, पैसे तुला काय पाहिजे बघू दे जरा. बघा आता जी मम्मी जवळ घेऊन चालली बघा ती काय ते एरोप्लेन, रिद्धीने बनवलं एरोप्लेन. सो आपण पण आता चाललोय गाडीवर. दुपारी झोपलो जेवल्यानंतर, मग सविता गेली तिला आणायला. आपण आता चाललोय गाडीवर आपल्या. सो भेटू तुम्हाला स्टँडवरती. स्टँडवर गेल्यानंतर मग काय टाईम भेटत नाही का तर ट्रिप चालू असतात म्हणून. चला नमस्कार. आताच थांबलोय स्टँडवरती. आता कधीपासून काय वेळच भेटत नव्हता. साडेपाचला घरातून निघलो होतो, तेव्हापासून काय घरातून निघल्यापासून काय वेळ नव्हता भेटत. आता भेटलाय वेळ. सो तुम्हाला दाखवतो आता नाका थोडा आज मोकळाच आहे, कारण आज काय बाजारचा दिवस नाही आहे. उद्या समजा जर असला बाजारचा दिवस तर उद्या मग टायमाला आपल्याला खूप गर्दी होईल इथे. हम्म.
चला भेटू आपण नंतर थोड्या वेळानंतर दिव्याला गेल्यावर. सो नमस्कार, आता वाजले अकरा. सो आता घरी आलो. येताना गेलो दूध आणायला आणि ताईसाठी राईस पाहिजे होता पार्सल, तो घेतलाय. सो आपण आता आलो घरी. सो गेटाला लागले टाला, तर आपण टाला खोलू आणि जाऊ घरात जेवायला. चला भेटतो थोड्या वेळानंतर. बघूया हे लोक कोणी जागे आहेत का झोपल्या. सर्व झोपले असतील. अकरा वाजले बोललं तर माई पण झोपली असेल, रिद्धी जागी असेल तर बघूया. चला. सो आता सविता आपल्याला जेवण गरम करते. रिद्धी पण जागीच आहे अजून. या जेवायला. जेवण रेडी झाले, तिकडे जेवण तापवतात. इकडे जेवण भाकरी आपल्याला ती भाकरी बनवल्यात, ताज्या ताज्या भाकरी. सो जेवण वगैरे झालंय आता आपला. आता जेवण आता डायरेक्ट जातात झोपाला, कारण वाजलं साडे अकरा. सो तुम्हा सर्वांना गुड नाईट. चला भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.